ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची पास काढण्यासाठी होणारी धावपळ थांबवण्यासाठी ST महामंडळ शाळेत जाऊन पास वितरित करत आहे. त्यासाठी स्वतंत्र कर्मचारी नियुक्त करण्यात आले. शाळा सुरू होताच अहिल्याबाई होळकर योजनेत 6189 विद्यार्थ्यांना तर 3675 विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन पास वितरित केल्याची माहिती विभागीय वाहतूक कार्यालयाकडून देण्यात आली आहे.
ग्रामीण भागात शाळेत जाण्यासाठी बस हे प्रमुख साधन आहे. विद्यार्थ्यांसाठी बसकडून सवलतीच्या दरात मासिक पास उपलब्ध करून देतात. पास काढण्यासाठी विद्यार्थ्यांना बरीच पायपीट करावी लागते. याला कंटाळून अनेक विद्यार्थी पास काढत नाहीत, तर काही जणांना ते शक्य होत नाही. ही बाब लक्षात घेऊन राज्य सरकारच्या अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींना मोफत ST bus pass देण्यात येत आहे. शिक्षणासाठी रोज प्रवास करणाऱ्या मुलींसाठी योजना फार उपयुक्त ठरते. शहरातील तसेच ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थिनींना योजनेचा लाभ मिळत असून शिक्षणात सातत्य ठेवण्यासाठी ही सवलत मोठी मदत ठरतीये. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विद्यार्थिनींच्या नावाची यादी शाळांमार्फत स्वीकारून थेट शाळेतच पास वितरण सुरू केले. या योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील मुली शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित होत आहेत.